जय श्री राम, जय बजरंग बली, गौ माता की जय हो, गौ माता राष्ट्रमाता की जय हो. आणि आज सकाळी एकाच गौमातेचं पूजन केलं तिकडे ती ह्या दहा गौमाता झालेल्या आहेत. हे आहे मनमाडमध्ये गौमाता गौशाळा, राष्ट्रमाता. हे बघा तिकडं भोजन प्रसादी चाललेली. आता थोड्या वेळाने प्रमुख पाहुणे आले की सगळ्यांची हार वगैरे घालून शनी पूजा करायची. आज हा सोहळा होता. सगळे आता एकावन्न करायचा संकल्प धरलेला आहे. जय श्रीराम. गौ माता की जय हो, सब संतों की जय हो, अपने अपने माता पिता की जय हो, भू माता की जय हो. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंग बली, जय जय रघुवीर समर्थ. भाकरी चाललेत. संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाशी. भाकरी करणं फार सोपं आहे का. पीठ मळालं, असं असं केलं, हा झाला उंडा. जास्त जाड नाही, म्हणजे घट्ट नाही पीठ मळायचं, मऊ मऊ मळायचं. पाणी थोडं जास्त वापरायचं पिठाला, म्हणजे हे का मऊ झालं नाही का असं, म्हणजे लाटाय सोपा जातो. देशामध्ये दिवाळीच निघालंय ना. <laughs> सावळा गोंधळ. आता आणखी एक गाई आलेली आहे आमच्याकडे, गौमाता. आता आमच्याकडे झालेले आहेत दहा, काल नऊ होत्या, दोन दिवसापूर्वी आठ होत्या, अशा आता दहा झालेल्या आहेत आणि एक्कावन्न करायच्या आहेत. आणि आता हिंदू काय दानधर्म करत नाहीत. मी पाच सात व्हिडिओ टाकले गौशाळेला, काही मला त्यांच्याकडून रिस्पॉन्स नाही मिळाला, कोणी चौकशी नाही केली. माझा नंबर आहे त्याच्यावरती की महाराज कुठे आहे गौशाळा वगैरे काय, तर तसं काही कोणी विचारपूस पण केलेली नाहीये. त्यामुळे मी आता हिंदूंचा नाद सोडून देणार आहे. नाही, हिंदूंचं काय मागायचं नाहीये. आता आपलं असं आहे म्हणणं आले माझ्या डोक्यामध्ये की हे सगळे एक तर सेक्युलर भिकार आणि नालायक हिंदू, ते म्हणतात ना दोघांची भांडण तिसऱ्याचा लाभ, तसे ते झालेलं आहे. आणि आता मी असं विचार करतोय की मुसलमान लोक विरोधाभास ज्याला असतो ना, विरोधाभास, विरोध विरोध, प्रति आकर्षण असतं ना ते, हिंदूंचा विरोध मुसलमानांना आहे, तसं हिंदूंचं प्रेम सुद्धा मुसलमानांवरती जास्त आहे. म्हणून तर हिंदूंच्या मुली मुसलमानांच्या मागे जातात. त्यामुळे मी आता सर्व मुसलमान बांधवांना काय म्हणतात त्यांच्या ह्याच्यामध्ये ते सलाम आलेकुम का असं काहीतरी म्हणतात ते, हा मला माहीत नाही नक्की, मला मुसलमानांचं काही जास्त माहीत नाही. तर ते घालून त्यांना असं मागणी मागतोय की तुम्ही तुमच्या पूर्वजांनी तुम्ही सुद्धा खूप गौमातेच्या कत्तली केलेल्या आहेत किंवा त्यांचं मांस खाल्लेलं आहे, तर त्याचे उपकार फेडा आणि तुम्ही आता गौमातेची सेवा करायला पुढे या, कारण ह्या नालायक हिंदूंच्या हातून हे कार्य घडणार नाही. त्याला जी कट्टरता लागते ती मुसलमान धर्मामध्ये आहे, जो त्यांच्या धर्माबद्दल वापरतो, तर त्याची कट्टरता सगळीकडे उपयोगी येऊ शकते. आणि होता होई तो गोमातेची सेवा करायला या, तुमच्या पूर्व सर्व जन्मांच्या पापाचा नाश होईल, लक्षात ठेवा. का तर ते तुम्हाला पुण्य मिळेल, त्याचे उपकार होतील तुमच्यावरती, अनंत उपकार. तुमचे जर गौमातेला तुम्ही जर सेवा केली तर तुमच्या दहा पिढ्याचा उद्धार होईल असं आता मला म्हणायचं आहे. त्यामुळं तमाम मुसलमान बांधवांना माझी विनंती आहे की त्यांनी गौमातेच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या चाऱ्यासाठी, त्यांना जतन करण्यासाठी त्यांच्या हत्या पण थांबवा आणि त्यांची सेवा करायला तुम्ही पुढे या, की जेणेकरून तुमच्या ज्या पिढ्यांनी हे पाप केलं गौमातेचं ते धुवून काढण्यासाठी तुम्हाला ही जास्त संधी आहे. जिथं जिथं तुमच्या तिकडं गौशाळा असतील तिथं जा, तिथं दानधर्म करा. पुढचं बोलायला मला वाईट वाटतं, मी बोलणार नाही पण ते, कारण ते मग बरोबर वाटत नाहीये. पण मला मुसलमान बांधवांवरती माझा पूर्ण विश्वास आहे की ती लोक ह्या गौमातेच्या सेवेला नक्की उभे राहतील अशी मला आशा आहे. आता मी हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच बनवतोय. त्यांच्या जर त्यांना हजार पिढ्यांचं पाप धुवून काढायचं असेल आणि त्या जन्नतमध्ये जायचं असेल, जन्नत काय जन्नतच ना, जन्नत, तर मुसल सर्व मुसलमान बांधवांनी हिंदूंच्या गौमातेला, गौशाळेला दानधर्म करावा ही मी त्यांना विनंती करतोय. जय श्रीराम.